Hello friends, sonsandhya'j kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या खोबऱ्याची शेवगा सब्जी. ओल्या खोबऱ्याची शेवगा सब्जी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, आपण घेतलेलं आहे तेल. हे ओल्या खोबऱ्याचं एक वाटी वाटण करून घेतलेलं आहे. त्यात टाकलेलं आहे आपण जिरं, लसूण, थोडं आलं, हे टाकून छान असं त्याचं वाटण केलेलं आहे तयार. या घेतले आहेत आपण शेवगा, ते आपण वाफवून घेतलेलं आहे, मीठ टाकून वाफवून घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तसंच एक चमचा घेणार आहोत आपण धणा पावडर, एक चमचा घेणार आहोत आपण लाल तिखट, छोटा चमचा हिंग, मोहरी जिरे, त्यानंतर हळद आणि sonsandhya'j kitchenचा टॉप सिक्रेट मसाला. आपण इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यात टाकणार आहोत आपण एक चमचा, एक मोठा चमचा तेल. तेल टाकल्यानंतर ते तेल छान असं गरम होऊ देऊ. तेल असं गरम होऊ देऊ. तेल गरम झालेलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत मोहरी आणि जिरं. मोहरी जिरं टाकल्यानंतर ते छान असं तडतडलेलं आहे. त्यात टाकणार आहे छोटा चमचा थोडासा हिंग. हिंग पण छान असं ग-, तेलामध्ये छान होऊ देऊया. त्यानंतर आपण हे जे वाटण केलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं वाटीभर वाटण, ते वाटण आपण या तेलात टाकूया. तेलात टाकल्यानंतर हे चांगलं असं परतून घेऊया वाटण. गॅस मोठा केलेला आहे. ते वाटण आपल्याला परतून परतून कोरडं करायचं आहे. थोडंसं किंचित असं त्याच्यात मीठ टाकूया आपण, कोरडं होईसाठी होईपर्यंत छान परतत जायचं आहे. तर मग फ्रेंड्स, असं छान असं आपण मोठा गॅस करून ते वाटण परतून घेतलेलं आहे. त्याला आता तेल सुटण्यास सुटायला सुरुवात झालेली आहे. त्या वाटणात टाकूया आपण एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि sonsandhya'j kitchenचा एक चमचा हा सिक्रेट काळा मसाला. हे टाकून आपण सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया.
छान असं परतून घेऊया, ते एकजीव करून घेऊया. तेल पण सुटतंय त्याला, छान कोरडं होतंय ते वाटण आणि सुगंध पण छान सुटतोय, छान येतोय सुगंध पण. छान असं कोरडं झालेलं आहे ते मिश्रण. आणि हे बघा तेल पण सुटलंय छान आणि रंग तर प्र-, बघा किती अप्रतिम सुंदर असा रंग आलेला आहे त्या वाटणाला. आता आपण त्याच्यात टाकूया या मीठ टाकून वाफवलेल्या शेवग्याच्या शेंगा. आपण टाकलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगा. भाजी अजून आता छान अशी उकळी येणार आहे, शिजणार आहे भाजी. तर त्याच्यात आपण घट्ट पातळ पाहून अजून त्याच्यात टाकूया आपण थोडं पाणी. त्यात टाकूया आपण चवीनुसार. आधी आपण शेंगांमध्ये मीठ टाकलेलं आहे तर थोडंसंच मीठ त्याच्यात टाकायचं आहे चवीनुसार. छान अशी त्याला उकळी येऊ, येऊ देऊया. त्यासाठी त्यावर ठेवूया पाच ते दहा मिनटं झाकण. तर मग आपण भाजीवर झाकण ठेवलेलं होतं. तर आता बघा किती छान उकळून गेलेली ती भाजी आणि छान अशी घट्ट पण झालेली आहे. तिचा रंग पण छान आलेला आहे आणि तेल देखील छान असं सुटतंय भाजीला. आपण त्यात टाकणार आहोत थोडी गार्निशिंगसाठी कोथिंबीर. वा, किती छान दिसते बघा भाजी. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मग फ्रेंड्स, आपण एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. तर मग फ्रेंड्स, तयार आहे ओल्या खोबऱ्याची शेवगा सब्जी. आपण सब्जी पण म्हणू शकतो आणि त्याला भाजी पण म्हणू शकतो. तर मग फ्रेंड्स, sonsandhya'j kichanला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका.